चिकावड. वा, वा, वा. आणि तालुका? जिल्हा? जळगाव. वा, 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 शाबास. टाळ्या वाजवा. चिंदवडा. आता मला सांगा, मला येत नाही, बोबडेपणा येतोय मला. असो, असो. तर अवघड असतंय काय काय गावाचे नाव. तर मी आता तुम्हाला कॉमेडी करून दाखवत आहे. तर बघा, आताची रमाई विहारात येत नाही आणि जाते त्याला नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. आता बाया त्यांना तेवढंच काम आहे बाया, आमच्या मागं सकाळ काम कराय आणि काय म्हणून काय नाही बाया, आणि चालू केलं बाया. आता नाही काय म्हणून चल बाई. माहिती? आणि विहारात जाणार नाही आणि टीव्ही जर बघायला बसले तर डोळ्याची पापणी खाली जाणार. मला सांगा, आज एवढ्या महिला टीव्ही पाहतात, तर टीव्हीत कधी रमाईची चव दाखवतात का? दाखवतात का? मला नाव ठेवायचं नाही. आज आमच्या बाबासाहेबांमुळे आज आम्हाला सगळं मिळालं. आज आम्हाला घर मिळालं, चांगला राहायचा अधिकार मिळाला, आज चांगली गाडी माडी सगळं मिळालं. पण आज आम्ही बाबासाहेबाला विसरत चाललो. फक्त बाबासाहेब कधी आठवणार? जयंतीला. जयंतीला आठवणार, बरोबर? तर जयंतीला फक्त बाबासाहेब आठवतात एकच दिवस. तर बाबासाहेबांना सांगितलं का एक दिवस या? नाही. तर रमाई कशी होती? अहो, वलनकराचं घर नव्हतं राहण्यासारखं, पण रमाईचं रूप होतं त्या आकाशातल्या चांदणीला लाज वाटत असं. आता मला सांगा, आताची महिला टीव्ही आणि आताचा नवरा म्हणला, आता मुलगा कशामध्ये आहे? आईचं लक्ष टीव्ही तर मुलाचं लक्ष मोबाईलमध्ये आहे का नाही? आता मुलं मोबाईलमध्ये काय खेळतात? जेवण केलं, पांघरून टाकलं म्हणजे काय? टाटा टाटा पापा पापा टाटा टाटा पापा पापा टाटा टाटा पापा पापा. काय खेळतात? पबजी. मग मला नाव ठेवायचं नाही, पण लेकरं वाया चालले. आज लेकरं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कारण लेकरं शिकवा, लेकरं घडवा. बाबासाहेबांना किती लेकरं होते? पाच होते. त्यातले चार गेले. गेले का नाही बाबासाहेबांचे लेकरं? कुणामुळे गेले? आपल्यामुळे गेले का नाही बाबासाहेबांचे लेकरं? तर कारण बघा, करू नका अनुकरण, रमाईचं करा. कारण आज लेकरू वाया चाललं, आज लेकरांना शिक्षण कमी होत चाललं, नोकऱ्या नाही. लेकरं शिकवा, लेकरं घडवा. अहो, माझ्या बाबासाहेबांनी एवढा संविधानाचा अधिकार दिला, तर लेकरांना सांगा, लेकरांना शिस्ताई द्या. कारण तुम्हाला पैसा, प्रॉपर्टी कोणी विचारतं? विचारतं का? कोणी विचारत नाही. फक्त लेकरं ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. लेकरांना शिकवा, लेकरांना घडवा, विहारात यायला सांगा. म्हणून मला सांगायचं आहे, कारण आज बघा, आईचं आणि मग सोशल मीडियावर आज चांगले विचार नाही दाखवत, म्हणून आज आमचे महिलांवर काय संस्कार लागत चालले. आणि लेकरं तर काय, अहो पहिलं आम्ही टीव्ही जर बघायला बसलं, ए टीव्ही बंद कर आणि अभ्यासाला लाग म्हणायचे. आताच्या बाळाला जर म्हणलं, बाळ मोबाईल बंद कर, तर शिकते का बघ? आताचा मोबाईल मध्ये अभ्यास. आणि त्याची जर आई म्हणली, बा जेवण कर की, जेवण कर, तर कसा करतोय, ए गप, काय लावलं तू, गप. हो का असं. म्हणून कारण लेकरं आज मला सांगा, वाड्या बामणामध्ये त्यांचे आई वडील त्यांना सांगतात, बाळ तू अभ्यास कर, तू काय करायला मोबाईल मध्ये पाहिला, हा मी मोबाईल मध्ये पाहतो, तर तू अभ्यास करायला का, हो मी अभ्यास करायला. त्यांचे आई वडील विचारतात तू अभ्यास करायला का काय नाही, सगळं मोबाईल मध्ये तपासतात. गुरुजीकडे जातात, गुरुजीला सांगतात, गुरुजी माझ्या लेकरू शिकतंय का, माझा लेकरू पुढच्या बेंचला बसला पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे. ही ब्राह्मणामध्ये वाड्यामध्ये त्यांच्या आई वडिलाची अपेक्षा असते. आणि त्यांचे आई वडील काय सांगतात, बाळ तू मोठा अधिकारी हो, तू इंजिनियर, वकील हो, डॉक्टर हो, आमदार हो, खासदार हो. आणि आमचे आई बाप काय सांगतात, बाळ तू शिपाई कर, नाही तर पोलीस हो, नाही तर मिलिटरी मेन हो, मिलिटरी मेन काहीतरी हो. पण त्यांचे आई वडील त्यांना म्हणतात, बाळ तू मोठा अधिकारी बन, ते नेहमी सांगतात. म्हणून लेकरांना सांगा, अहो माझ्या बाबासाहेबांना स्वतःसाठी काय केलं, स्वतःचे लेकरं गेले, स्वतःचे आईबाप, स्वतःची रमाई गेली, स्वतःचे चार लेकरं गेले, स्वतःचं घर बघितलं नाही, स्वतःचा मुलगा यशवंत त्यांच्या लग्नात नव्हते. अहो बाबासाहेबांना माझ्या स्वतःसाठी काही केलं नाही, पण रक्ताचं पाणी, हाडाचा मणी, यंत्राचा दिवस, दिवसाचा रात्र माझ्या बाबासाहेबांना केला आणि या देशाला असं पुस्तक दिलं. काय त्या पुस्तकाचं नाव? भारताचे संविधान. आज त्या संविधानामुळे आमचा जीव की प्राण आहे. आणि संविधानामुळे आम्ही खातो घास, घेतो श्वास. आज संविधान आहे म्हणून आम्ही आहे, कारण आज संविधानामुळे आम्ही जगतो. म्हणून शिकणार ना बाळांनो, शाळेत जा, अभ्यास करा, मोठे व्हा. आणि बाबासाहेबांना सांगितलं आपल्याला, एक व्हा एक चला, शिका. शिका म्हणजे संघटित व्हा, संघर्ष करा आणि विहारात जा, वंदन करा. कारण हेच बाबासाहेबांची शिकवण आहे, हेच बुद्धांची शिकवण आहे. म्हणून मला सांगायचं आहे, एक व्हा एक चला. म्हणून बाळ असं हळूहळू एक एक आणि पुन्हा बंद करते. आणि हा, कारण थोडं मी कॉमेडी आणि थोडं मी हसून सांगत असतो, कारण लेकरांना विहारात यावं, प्रबोधन व्हावं आणि शिका. आज तुमचे आई वडील किती कष्ट करतात, किती मेहनत घेतात, कुणासाठी करतात आई वडील? आपल्यासाठी करतात का नाही? त्यांचा आदर ठेवा, सन्मान करणार ना?
हो, नाहीतर ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं असं नाही.
तर पहा बुद्ध विहार. तर असेच आमचे व्हिडिओ आहे, आम्ही टाकत आहे. तर वाघोद या बुद्ध विहार, तालुका रावेर, जिल्हा जळगावमधला आहे. तर खूप पुढं बाहेर खूप मोठा परिसर आहे. तर बघू शकताय हो का, <laughs> हो का, किती मोठा परिसर आहे. तिकडे कमान आहे, तर खूप छान आहे. तर हा आमचे व्हिडिओ बघत राहावा. तर लॉंग व्हिडिओ टाकत आहे आता मी, असंच 4 दिवसाला जसं भेटेल तसा वेळ टाकत आहे. खूप दिवस झालं, लय दिवस झालं हा व्हिडिओ आला नाही, पण चला म्हणलं टाकावं म्हणलं. <laughs> तर असेच गरिबाचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जर कोणी नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, बरोबर. चला मध्ये जाऊ येऊया. कशी आहे प्रतिमा? वंदन त्या बुद्धाला, त्या भीमाला. आज मी गावोगावी प्रबोधन करत असतो, सांगत असतो विहारात, तर खूप माझं हे मोठं भाग्य आहे. तर खूप छान मला वाटतं. तर सर्दी झाली तर त्याच्यामुळे बोलता आलं नाही, तब्येत बरोबर नव्हती. तर आता व्हिडिओ टाकत राहील इथून पुढं. तर काही अडचणीमुळे टाकण्यात आले नाही. तर आनंद घ्या, आमच्या गरिबाला सपोर्ट करत राहा. माझी यूट्यूब फॅमिली व माझे परिवार व माझ्या जवळचे म्हणजे पाहणारे जे कोणी बहीण भाऊ किंवा माझे पाहणारे जे सगळे माझे बांधव यांना, आणि आपले कुठले आलतो फालतो किंवा असे वाईट येत नाहीत व्हिडिओ. तर येणार तर चांगलेच येणार, किंवा त्याच्यातून काय तर शिकाय भेटावं. पण आजच्या या काळामध्ये कसं आहे, चांगले कोणी व्हिडिओ पाहत नाही, नको ते पाहतात, म्हणून देश मागं पडत चालला. तर असो, तर कारण कसं असतं, आज काहीतरी आपण भले आम्हाला व्ह्यूज नाही आले तर चालतील, भले आम्हाला लाईक मिळाले नाही तर चालतील, बंद पडलं तर पडू द्या चॅनेल यूट्यूब. आणि त्याचं काही नाही, पण मी नेहमी बाबासाहेबांचे विचार टाकत चालणार आणि जी माझी कॉमेडी आहे, जी माझं मला जे काय वाटतं ते मी टाकत राहणार आणि हे करत राहणार, म्हणून मला सांगायचं आहे. तर बघत राहा व्हिडिओ. चला, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.